या बसा या. गाड्याला बघा, पायथ्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या, पायथ्यावर लक्ष द्या. डावीनं सुंदर गाडी पळते, बाजीसोबत चंदर पळतोय. इकडे उजवीनं सुंदर अशी गाडी आहे बघा. कोण होतं बिंजोरचा मानकरी. सुंदर अशा गाड्या पळतायत. हेवन जोडी पळते चंदर आणि बाजी. तिकडे उजवीनं देखील सुंदर अशी लढत आहे, खाटाखीर लढत आणि निर्वाद वर्चस्व बाजी आणि चंदरचं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली गावदेवी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारेकरांचा बाजी, त्याच्यासोबत चंदर पाहिला राजू शेठ बारशे आणि जयेश शेठ भोपी देवपाडा यांचा चंदर. बिंदोरचे गोळाचा मानकरी, आपलं अभिनंदन. चला बिंदोर सरना विनंती आहे, लवकरात लवकर आपण नोंदणी करून घ्या.